सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात मौजे बोरामणी येथे रॅपिड ॲक्शन फोर्सच्या बटालियनसह रूट मार्च पार पडले. सण, उत्सव व निवडणुका शांततेत आणि भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात, तसेच सामाजिक, धार्मिक किंवा जातीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर त्वरित कारवाई करता यावी या उद्देशाने 29 जुलै रोजी सकाळी 11 ते 12 या वेळेत बोरामणी गावात पथसंचलन करण्यात आले. या रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्स बटालियन हकीमपेटा, सिकंदराबाद, तेलंगणा येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक ए सरस्वती दोन पोलीस उपनिरीक्षकांसह उपस्थित होत्या. त्यांच्या समवेत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, नियंत्रण कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर टेकाळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक फैयाज बागवान, पोलीस हवालदार क्षीरसागर यादव तसेच सोलापूर ग्रामीण पोलीस मुख्यालयातील स्ट्रायकिंग फोर्सचे अंमलदार सहभागी झाले होते. या रूट मार्चमुळे परिसरात पोलीस दलाच्या सज्जतेचा प्रत्यय नागरिकांना आला असून स्थानिकांनी याचे स्वागत केले.